रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Chhatrapati शिवरायांच्या जयघोषाने दुमदुमला रायगड. तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन जल्लोषात साजरा. विधानसभेला शंभर जागा दिल्या नाहीत तर सगळ्या जागांवर लढणार, रामदास कदमांचा भाजपाला इशारा. मुख्यमंत्र्यांकडून वारकऱ्यांना विकत घेण्याचा प्रयत्न, संजय राऊतांच्या वक्तव्यावरून वारकरी तापले. अरविंद केजरीवालांना एक लाखाच्या बॉन्डवर जामीन मंजूर, दिल्ली मद्य धोरणात मोठा दिलासा. नितीश सरकारला मोठा झटका, बिहार सरकारने वाढवून दिलेले आरक्षण कोर्टाने फेटाळले. मोदींनी युक्रेन गाझामधील युद्ध थांबवल्याचे म्हटले जातं, पण देशात पेपर लीक थांबवता येईना, राहुल गांधींचा कडाडून प्रहार. जामनेरमध्ये सहा वर्षीय बालिकेला अत्याचार करून संपवलं, संतप्त जमावाची पोलीस ठाण्यावर दगडफेक, नराधमाला ताब्यात देण्याची मागणी. गोठवली गावात दिवसाढवळ्या चोरीची घटना, गुन्हेगाराला कोपर खैरणे येथून अटक. आम्ही शेतकऱ्यांसाठी काहीतरी करतो हे दाखवण्यासाठी केंद्र सरकारने हमीभावात वाढ केली आहे, रविकांत तुपकर. जालना महानगरपालिकेच्या घंटागाड्यांची आरटीओकडून तपासणी, पालिकेच्या वीस गाड्या होणार स्क्रॅप. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंच्या विरोधात खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात भाजपाचे आंदोलन. पावसामुळे कल्याण पूर्वेतील आडिवली गावातील इमारती दुकानांमध्ये शिरले पाणी. पंधरा दिवसापासून कृषीपंपाची विद्युत नादुरुस्ती, महावितरण कंपनी विरोधात शेतकरी संतप्त. दोन्ही मुलं तळ्यात बुडून मेल्याचा बनाव, आईनं पोटच्या गोळ्यांना संपवलं. मराठवाड्यात जरांगे फॅक्टर नक्कीच चालला, भाजपाची पहिल्यांदाच जाहीर कबुली, माजी मंत्र्याचं मोठं वक्तव्य. पुण्यातील चोरीचा मामला, तीन मिनिटाची रेकी आणि चाळीस सेकंदात पीजीमध्ये राहणारी पोरं कंगाल, मोबाईल लॅपटॉप एकावन्न हजारांचा गंडा. मुंबई पदवीधरांच्या मतदान नोंदणीत घोळ, मतदानाची नावे ठरवून बाद केल्याचा आरोप. रामायणावर आक्षेपार्ह नाटक पडले महागात, मुंबई I I टीने विद्यार्थ्यांना ठोठावला दंड. जरांगेंच्या विरोधात आम्हीही उमेदवार उभे करू, एकशे नव्याण्णव मतदारसंघात सर्वे पूर्ण, ओबीसी नेते प्रकाश शेंडगे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सोबत असणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी एक रुपया भरावा लागणार नाही, बच्चू कडू. सरकारने ना ओबीसी समाजाला फसवलं पाहिजे ना मराठा समाजाला फसवलं पाहिजे, प्रकाश आंबेडकर.
ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी बाळू कोकणे यांच्या वाहनावर दगडफेक, हल्ला करण्याची ही दुसरी वेळ. लोकांच्या घरात जाऊन मतदान करण्यासाठी जो दबाव टाकण्यात आला त्याबद्दल निलेश राणेंनी माफी मागावी, वैभव नाईक. पुण्यात पोलीस भरती विरोधात विद्यार्थ्यांचे मुंडन करत अनोखे आंदोलन.